नमस्कार. आज मी फ्रेंच देशामध्ये मार्से या बंदरामध्ये आहे. इथून महाराष्ट्र सरकारच्या वतीने एक अत्यंत महत्त्वाची घोषणा करण्याची संधी मला मिळते आहे. आपलं महाराष्ट्र विकास आणि प्रगतीच्या दिशेने तर अग्रेसर आहेच, पण बरोबरीने साहित्य, कला, संस्कृती, काव्य यामध्येही खूप मोठी अशी विरासत आपल्याबरोबर आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीने सांस्कृतिक कार्य विभागाने ठरवलंय, या वर्षीपासून छत्रपती संभाजी महाराज जे पराक्रमी योद्धा तर होतेच, कुशल व्यवस्थापक तर होतेच, पण भाषाप्रभू आणि काव्य यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने राज्य प्रेरणा गीत असं कुठलंही गीत की ज्यामुळे राज्यातील सामान्य माणसाला, नागरिकाला त्या ठिकाणी प्रेरणा मिळेल, अशा प्रेरणेच्या गीताला एका वर्षाला एक गीत याला आता आपण पुरस्कार देणार आहोत. आणि म्हणून मी घोषित करतोय, छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत या वर्षीपासून सांस्कृतिक विभाग, महाराष्ट्र सरकार दरवर्षी एका गीताला पुरस्कार देईल. संयोगाने आज आम्ही मार्से बंदरामध्ये आहोत, जे फ्रान्सच्या देशामध्ये आहे. आणि याच बंदरामध्ये आपल्याला माहिती आहे, ब्रिटिशरांशी लढा देताना आवश्यक होतं म्हणून त्या ठिकाणी ब्रिटिश पोलिसांना तुरी देऊन आपले स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरजी हे त्या ठिकाणी तुरी देऊन आले. दुर्दैवाने परत अटक झाली. ब्रिटिश पोलिसांनी अटक केल्यावर आता आपल्याला हाल हाल करून त्या ठिकाणी त्रास देतील, अमानुष छळ करतील. आणि म्हणून काव्यातूनच स्वतःला आत्मबल निर्माण करणारं काव्य याची सुरुवात, या आत्मबल काव्याची सुरुवात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी याच मार्से बंदरातून जेव्हा अटक करून त्यांना नेण्यात आलं त्यावेळेला केलं. आणि ते गीत म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अनादि मी अनंत मी हे गीत हे प्रचंड आत्मबल करणारं, मृत्यूला सुद्धा मी घाबरत नाही, मृत्यू सुद्धा मला बघून भयाने पळून जातो, ही भूमिका मांडणारे आपले सावरकर, ही त्यांची प्रेरणा, ती देशभक्तीची प्रेरणा, देशासाठी जगण्याची प्रेरणा, देशासाठी मृत्यूवर सुद्धा विजय मिळवणारी प्रेरणा ही आपल्याला त्या ठिकाणी मिळते. आणि म्हणून या अनादिमी अनंतमी या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या गीताला या वर्षीचं छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत म्हणून पुरस्कार आज आपण त्या ठिकाणी घोषित करतोय, याचा मला खूप अभिमान आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना या गीतातून प्रेरणा मिळो अशीच त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.